नमस्कार, मी विशाल गोले, Shri Pandurang Automobiles सांगोला. आपण आज अमोल दळकर यांना दर्शन ॲग्रोचे दगड वेचणी यंत्र दिलेलं आहे. तर आज त्यांच्याकडून जाणून घेऊया की आपण त्यांनी दर्शन ॲग्रोचंच मशीन का घेतलं किंवा पांडुरंग ऑटोमोबाईल्स मधूनच का घेतलं, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्ते नमस्ते. हे मशीन आम्हाला बरेच दिवसापासून अपेक्षा होती की मशीन घ्यायचं. या भागात जत तालुक्यामध्ये कोणाकडेच मशीन नाही, जरा वेगळं काय करावं असं वाटलं. त्यामुळे आम्ही युट्यूब चॅनल मार्फत आम्हाला असे क्लिप सापडल्यामुळं तुमच्या म्हणजे पांडुरंग ऑटोमोबाईल सांगोला यांची क्लिप एक आढळली आणि क्लिप आढळल्यामुळं आम्ही ह्यांच्यापर्यंत पोहोचलो आणि ह्यांनी आम्हाला सर्व्हिस सगळे बऱ्याच मशीन ह्या भागात दिलेत आणि स्पेअर पार्ट अवेलेबल आहे. म्हणून आम्हाला ह्यांच्याकडनं एक आवड निर्माण झाली की स्पेअर पार्ट इतर सगळ्या अवजाराचं स्पेअर पार्ट मिळते, ह्याचं सगळं सक्सेसफुल अवजार साहित्य मिळणार आहे. त्यामुळे ह्यांच्याकडनं आम्ही अपेक्षा केली तुमच्याकडून आम्हाला मशीन घेण्याची.
बरं, आता हे मशीन काम कसं करते किंवा ही मशीन तुम्हाला म्हणजे कशा पद्धतीने आवडले?
नाही, ह्याचं स्पेअर पार्ट आणि ही दर्शन कंपनीचं मशीन जे आहे म्हणजे ब्रँड आणि क्वालिटीचं मशीन आहे असं.
ह्याचं तुम्हाला दगड वेचायचं कसं वाटली पद्धत कशी वाटली तुम्हाला?
नाही, अतिशय सुंदर आहे. म्हणजे बारीक काहीच राखत, म्हणजे मोठा दगड कसलाच राखत नाही. अतिशय एकदम अशी नुसती मातीच खाली सोडलेला जाते आणि दगड इथून पुढं असा उचललेला जातोय. म्हणजे ह्या कमीत कमी लिंबूच्या साईज पासून पुढे दगडला उचललेला असतोय. हो, हे दगड आहेत ह्या रानात, असे समोर दगड आहेत. मी बऱ्याचशा क्लिपा युट्यूबवर बघितल्यामुळे हे आम्ही मशीन घ्यायचं तुमच्याकडे हे केलं.
बरं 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 धन्यवाद तुम्ही.